नमस्कार, Manohar Deotale, Shivsankalp Kisan Kranti foundation संस्थापक अध्यक्ष. सध्या राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये खासदाराच्या पगारावर 24% वाढ हा करण्याचा निर्णय जो घेतला होता, त्या निर्णयावर तुम्ही विरोध केला नाही याची मला खंत आहे. एखादा शेतकरी जेव्हा आपल्या मालाला भाव भेटत नाही म्हणून खासदाराकडे, आमदाराकडे जात असतो आपला प्रस्ताव मांडण्यासाठी, तेव्हा त्याचा प्रस्ताव मान्य होत नाही याची मला खंत आहे. एखादा कंत्राटदाराचा पेमेंट जो आहे तो योग्य वेळेवर होत नाही, त्याला इंजिनियर 2-3% मागतो आणि त्याला योग्य तो पेमेंट होत नाही, त्याच्या पगारावर वाढ होत नाही याची मला खंत आहे. खरं तर प्रशासनाला, शासनाला मला एक प्रश्न विचारायचा आहे. करोडोच्या गाड्या तुमच्या, अरबोची बंगले तुमची, अनैतिक संपत्त्या तुमच्या, अनैतिक बंगले तुमचे, अनैतिक तुमचे धंदे आहे, पण तुम्हाला 24% वाढ का पाहिजे? खर तर अनेक सारे बेरोजगार विद्यार्थी जे फिरून राहिले, त्यांना जॉब नाही म्हणून त्यांच्या पगारामध्ये वाढ नाही आहे, त्यांच्या घरामध्ये वाढ नाही आहे. इथे सिलेंडरचे रेट वाढलेले आहे, पेट्रोलचे रेट वाढलेले आहे, शेतमालावर जे बी बियाणे आहे त्याचे रेट वाढलेले आहे, खताचे रेट वाढलेले आहे आणि तुम्ही 24% आपल्या पगारावर जो हा वाढ घेत आहे, हा निर्णय चुकीचा आहे असं मला वाटते. खरं तर यांनी हा निर्णय घेतला आहे 24% तुमच्या खासदाराच्या पेमेंटवर 24% वाढ व्हायचा, तो खरं तर तो खासदार एकदम म्हणजे जो व्यक्ती जो आहे तो एकदम इमानदार असला पाहिजे की त्याच्या पेमेंटमध्ये, त्याच्या पगारामध्ये 24% वाढ होत नाहीये. त्याला <clears throat> राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये हा प्रस्ताव.